नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि ती एक्झाम पण झालेली आहे. तर मित्रांनो, आता याचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर हा जो निकाल आहे हा कोणकोणत्या पदाचा लावण्यात आलेला आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पदाचं नाव आहे क्लर्क टायपिस्ट. ठीक आहे, तर क्लर्क टायपिस्टचा निकाल अगोदर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर निकाल पाहताना तुम्हाला तुमचा रोल नंबर या ठिकाणी टाकावा लागेल किंवा तुमचं नाव टाकावं लागेल. या दोन माध्यमातून तुम्ही आपला जो निकाल हा चेक करू शकता. रोल नंबर किंवा तुमच्या नावाच्या माध्यमातून तुम्ही आपला निकाल चेक करू शकता. यामध्ये तुम्हाला मिळालेले मार्क्स आहे आफ्टर ऑब्जेक्शन आणि नॉर्मलायझेशननंतर किती मार्क्स झालेले आहे हे तुम्हाला या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, तर नॉर्मलायझेशन नंतर 200 मार्क्सचा पेपर होता आणि या ठिकाणी 202 मार्क्स विद्यार्थ्याला मिळालेले आहे. नाव आहे नारायण राजू भीमरोड. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. मेरिट लिस्टनुसार आपला निकाल तुम्ही चेक करू शकता. तर लिपिकसाठी टोटल 15,615 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती आणि त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो बघा, या ठिकाणी निकाल मायनसमध्ये पण गेलेला आहे. लक्षात ठेवा, निकाल 202च्या वर पण गेलेला आहे आणि निकाल या ठिकाणी मायनसमध्ये पण गेलेला, म्हणजे मायनस मार्क्स या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळालेला आहे. असा अजोबगरीब निकाल TCS मार्फत लावण्यात आलेला आहे. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर दुसरा जो निकाल आहे तो आहे स्टाफ नर्स या पदाचा. लक्षात ठेवायचं, कल्याण डोंबिवली महानगरपालिका परीक्षा 2025 आणि हा निकाल स्टाफ नर्सचा. तर या ठिकाणी तुम्ही निकाल चेक करू शकता. हायेस्ट मार्क्स 150. ठीक आहे, 150 हायेस्ट मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहे विद्यार्थ्यांना. तर संपूर्ण निकाल या ठिकाणी स्टाफ नर्स आणि लिपिकचा जाहीर केलेला आहे. तुम्ही जर या दोन पदासाठी एक्झाम दिलेली असेल तर आपला निकाल चेक करून घ्यायचा. ठीक आहे, तर स्टाफ नर्ससाठी बघा 5702 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती आणि यामध्ये पण निकाला 11 मार्क्सनी मायनस गेलेला आहे. म्हणजे या ठिकाणी मायनस मार्क्स पण तुम्हाला एक्झाममध्ये मिळू शकते, लक्षात ठेवायचं. TCS कंपनीमार्फत ही एक्झाम घेण्यात आलेली होती आणि यामध्ये विद्यार्थ्याला मायनस मार्क्स पण मिळालेला आहे. असा निकाल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत जाहीर केलेला आहे. तर तुमचा रोल नंबर टाकून तुमचं नाव टाकून आपला निकाल हा चेक करू शकता. तुम्हाला किती मार्क्स मिळालेले या ठिकाणी चेक करायचं. आणि या निकालाच्या आधारावर तुमची आता कागदपत्र पडताळणीसाठी यादी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, हा अंतिम निकाल लागलेला आहे आणि याच्या आधारावर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सिलेक्शन लिस्ट आता जाहीर केल्या जाणार आहे. तर विद्यार्थ्यांनी याकडे लक्षात ठेवायचं, कट ऑफ किती लागेल हे आपल्याला नंतरच माहिती पडेल. ठीक आहे, जर दोन्ही PDF जर पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला दोन्ही PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आणि इतर पदाचा निकाल जो आहे मित्रांनो हा आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या 11-12 वाजेपर्यंत साईटवर उपलब्ध केला जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.